आज आप जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत पलूस बाजार मैदान. या ठिकाणी आपला कुंडलचा सुपुत्र विश्वजित विजय लाड आहे, याने फटाक्याचा स्टॉल टाकला आहे. दिगंबर शाळेच्या शेजारी पलूस बाजार बाजार मैदानात पहिला स्टॉल याचा आहे. आज वि- विश्वजितकडे येऊन व्हिडिओ बनवायचं खास कारण असं की भारताच्या कानाकोपऱ्यात सगळीकडे लोक पसरलेले असतात आपले. आज अ, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, गुजरात या ठिकाणाहून हजारो किलोमीटरवरनं लोक आलेले इथे येऊन धंदा करतात आणि ते यशस्वी होतात. पण आपल्या पोरांना मात्र धडपडावं लागतं. खरं तर वैयक्तिक गोष्टी सार्वजनिकरित्या बोलायच्या नसतात, पण मी एक गोष्ट बोलतोय. ती गोष्ट अशी की विश्वजितच्या वडिलांना जाऊन सात महिने झाले. गेल्या वर्षी सुद्धा याच ठिकाणी विश्वजितचा स्टॉल होता. आज परत त्या पोरानं जिद्दीनं हा स्टॉल उभा केला आहे. ही खरं तर मोठी अभिमानाची गोष्ट आहे. विश्व विश्वजित हा माझा लहान भाऊ आहे आणि फक्त लहान भाऊ म्हणूनच नव्हे तर आपल्या आजूबाजूला असणाऱ्या अशा स्ट्रगल करणाऱ्या पण काहीतरी हिंमत दाखवणाऱ्या पोरांच्या सोबत आपण असणं ही आपली काळाची गरज आहे. म्हणून आज नुसतं रस्ता अडवला, कुणाच तर उसाला पाणी सोडलं, उसाला तोड आले की पाणी सोडणं, हे प्रकार न करता आपण आपल्या माणसांच्या सोबत अडचणीच्या काळात कसं खंबीरपणे उभं राहतोय हे दाखवण्याची वेळ आलेली आहे. ज्या वेळेला एखादा मुलगा, एखाद्या फॅमिली व्यवसायासाठी प्रयत्न करते त्यावेळेला तुम्ही त्यांना साथ द्यायचं राहू दे, पण किमान हजार दोन हजार रुपयाची खरेदी करून तुम्ही त्यांच्यासोबत आहे हे दाखवून द्या. कारण ही संधी पुन्हा पुन्हा येत नसते. एकदा का त्याचं वय निघून गेलं, त्याची उमेद निघून गेली की त्याला उभं राहण्यासाठी उभारी मिळणार नाही. म्हणजे हे कशासाठी सांगतोय की आपण आपली लोकं मोठी केली पाहिजे. आज दिवाळीच्या निमित्तानं देशभरामध्ये मोठा उत्साह आहे आणि या उत्साहाच्या भरामध्ये व्यापार, उद्योग, व्यवसाय करत असताना आपण आपली नाती जपली पाहिजेत, आपली माती आणि आपली माणसं आपण जपली पाहिजेत. म्हणून आज या दिवाळीच्या निमित्तानं तरुणांना मी एकच सल्ला सांगेन, एक अ, सल्ला देईन किंवा एक अ, तुमचा फॉर्म्युला सांगेन. नको भाजप, नको काँग्रेस, नको त्यांचे मित्रपक्ष. नको भाजप, नको काँग्रेस, नको त्यांचे मित्रपक्ष, खिशात आपल्या रुपये लक्ष. हाच आपला पक्ष, हाच आपला जाहीरनामा आणि हाच आपला वचननामा. जय जिजाऊ, जय शिवराय. Swarajya Sangram, आपले उद्योजक, आपले स्वराज्य, आपले उद्योजक. धन्यवाद.